विकासाच्या नावाखाली भ्रष्टाचार. चांदोरीवाडी रस्ता 3 महिन्यात उद्ध्वस्त. अभिमन्यू पवारांच्या हस्ते उद्घाटन आणि 3 महिन्यातच विकासाचा बुरखा फाटला. औसा विधानसभा मतदारसंघात विकास कामांची पोलखोल करणारी गंभीर बाब समोर आली आहे. निलंगा तालुक्यातील मौजे चांदोरीवाडी ते चांदोरी पाटी दरम्यान 60 लाख रुपयांच्या निधीतून तयार करण्यात आलेला रस्ता अवघ्या 3 महिन्यात उखडला असून या संपूर्ण कामात मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाल्याचा आरोप स्थानिक नागरिकांकडून करण्यात येत आहे. सदर रस्त्याचे भूमिपूजन 27 ऑगस्ट 2024 रोजी आमदार अभिमन्यू पवार यांच्या हस्ते मोठ्या दिमाखात पार पडले होते. मात्र रस्त्याचे काम प्रत्यक्षात मार्च 2025मध्ये पूर्ण झाले. हे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे असून मे जूनमध्ये झालेल्या पहिल्याच पावसात रस्ता अक्षरशः उखडून गेला आहे. 3 महिन्यात रस्ता खचला, प्रशासन गप्प. लातूर जिल्हा परिषद बांधकाम विभाग उपविभाग निलंगा अंतर्गत तयार करण्यात आलेल्या या रस्त्यासाठी 60 लाख रुपयांचे अंदाजपत्रक मंजूर झाले होते. मात्र अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरोधी समितीने ईमेलद्वारे दिलेल्या तक्रारीनुसार सदर रस्ता कामामध्ये WMM, MPM यासारख्या मूलभूत तांत्रिक बाबींकडे दुर्लक्ष करण्यात आले आहे. कार्पेंटिंगमध्ये डांबराच्या भेसळीचे स्पष्ट पुरावे मिळाले आहेत. अनेक वर्षांची प्रतीक्षा आणि 3 महिन्यात नाश. गेल्या 15 वर्षापासून रस्त्याच्या दुरावस्थेमुळे त्रस्त असलेल्या या गावातील नागरिकांनी अखेर आवाज उठवला आणि अंदाजपत्रक मंजूर झाल्यानंतर आशा निर्माण झाली होती. पण सध्या रस्त्याची अवस्था बघता ही आशा फसवणुकीत बदलल्याचे चित्र दिसत आहे. गावकऱ्यांनी या संदर्भात कार्यकारी अभियंत्यांकडे लेखी तक्रारही दिली आहे. दोषी अभियंत्यांवर फौजदारी कारवाईची मागणी अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरोधी समितीचे संस्थापक अध्यक्ष सौदागर मोहम्मद रफी यांनी या संदर्भात ठेकेदार व शाखा अभियंता बलभीम सूर्यवंशी व उपविभागीय अभियंता सुभाष कुलकर्णी, उपविभाग जिल्हा परिषद बांधकाम विभाग निलंगा विभागातील संबंधित अधिकाऱ्यांवर फौजदारी गुन्हा दाखल करून तात्काळ निलंबित करण्याची तसेच संबंधित गुत्तेदारांवर दंडात्मक कार्यवाही करून काळ्या यादीत टाकण्याची मागणी केली आहे. त्यांनी स्पष्ट इशारा दिला आहे की जर तात्काळ दोषींवर कठोर कारवाई करण्यात आली नाही तर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. GPS location, photo, व्हिडिओसह पुरावे सादर. अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरोधी संघटनेच्या वतीने निकृष्ट दर्जाचे काम उघड करणारे व्हिडिओ, फोटो आणि GPS लोकेशनसह संपूर्ण माहिती संबंधित प्रशासनाकडे सादर करण्यात आली आहे. या भ्रष्टाचारावर सरकारने आणि प्रशासनाने लक्ष न दिल्यास लोकशाहीवरील विश्वासच उडेल असा इशारा देण्यात आला आहे. जनतेचा एकच आवाज, भ्रष्ट रस्ते विकास बंद करा, दोषींवर तात्काळ कारवाई करा. KAYDA LIVE बातमीसाठी निलंगा प्रतिनिधी रमेश खताळ.